अध्याय 5वा. धर्मगुप्त आख्यान. श्री गणेशाय नमः. जो भक्त नेहमी सदाशिव ही चार अक्षरे उच्चारतो, शंकराची पूजा करतो, तो अनेक जीवांचा उद्धार करतो. शास्त्राचे चांगले ज्ञान असलेले लोक अनेक प्रकारची प्रायश्चित्ते सांगतात, पण जो मनुष्य मुखाने शिवनाम घेतो तो शुद्धच होय. त्याला अन्य साधनांची गरजच पडत नाही. शिवनामाचा महिमा असा परम अद्भुत आहे. त्याच्याबरोबर जो भक्त प्रदोष व्रत करतो त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. हे त्रिवार सत्य होय. ज्यांना समाधान, प्रगती, धैर्य, दीर्घायुष्य, संतती, संपत्ती व दिव्य ज्ञान प्राप्त व्हावे असे वाटते त्यांनी यथासागर प्रदोष व्रत करावे. या व्रताचे मनःपूर्वक आचरण केल्यास त्याची याच जन्मात प्रायश्चित्त येते. 6 महिन्यातच त्याचे दारिद्र्य आणि मोठा व्यथा यांचे निःशेष निरसन होते. प्रदोष व्रत वर्षभर केल्यास ज्ञानप्राप्ती होते. 12 वर्षे केल्यास महावैभव लाभते असे व्यासांचे वचन आहे. जो हे असत्य मानील तो नाना प्रकारचे बंधनातील जन्ममरणाच्या दृष्टीचक्रात सापडतो. त्याला कल्पनेतही मुक्ती मिळणार नाही. त्याचा गुरु खोटा, ज्ञान खोटे व भक्तही दांभिक. ज्याचा मनोभावे शिवचरणांशी विनम्र आहे त्याच्यासारखा पवित्र दुसरा कोणीही नाही. प्रदोष व्रत केल्याने अकाली मृत्यू, भयंकर गंडांतरे अशा गोष्टी टळतात. या विषयाची एक प्राचीन कथा सुतांनी शौनकादिकांना सांगितली, ती अशी. सत्यनारायणाची कथा. सत्यरथ हा विदर्भ देशाचा राजा. तो अत्यंत तेजस्वी, पराक्रमी, सर्व धर्मांचा सन्मान करणारा व लोकांना प्रिय होता. त्याने अनेक वर्षे राज्य केले, पण तो शिवभक्ती करीत नसे. त्याचे वाढते यश व ऐश्वर्य अनेक राजांना सहन होत नव्हते. म्हणून शाल्य देशाच्या राजाने पृथ्वीवरील अन्य राजांशी हातमिळवणी करून विदर्भावर एकदम आक्रमण केले. सत्यरथानेही शत्रूशी निकराचा लढा दिला. 7 दिवस तुंबळ युद्ध चालले होते. एकट्या सत्यरथाचे सर्व प्रयत्न त्या अनेक शत्रूंपुढे थिट्टे पडले. त्याला रणांगणात वीरमरण आले. विजयाच्या उन्मादात शत्रूने राजधानीत प्रवेश करून भयंकर अत्याचार व लुटालूट केली. ही वार्ता सत्यरथाच्या पत्नीला इंदुमतीला कळताच तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यावेळी ती गरोदर होती. 9 मास पूर्ण झाले होते. आपण येथे राहिलो तर काय विटंबना होईल या कल्पनेने ती शहारली. आपले व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने नगर सोडून अरण्यात शिरली. अनर्थ ओढवू नये म्हणून ती एकसारखी पुढे पुढे धावत होती. धावताना तिला एकसारखी धाप लागत होती. पायात काटे रुतत होते. कितीतरी वेळा ती मूर्छित होऊन पडली. पण सावध होताच शत्रूंच्या भयाने अंगात त्राण नसूनही धावत राहिली. ती अतिशय सुंदर होती. मदनालाही मोहित करील असे तिचे लावण्य. सुकुमार देहयष्टी, मृगासारखे नयन, दात जणू हिऱ्यांच्या पंक्तीच. अंगावर वस्त्रभूषणे धारण केलेली अशी ती राजपत्नी, जिने अखंड ऐश्वर्य भोगले, अनेक दासी, अष्टप्रहर जिच्या दिमतीला, सूर्याची किरणे जिच्या चरणांनी कधीच पाहिली नाहीत, ती पवित्र राजपत्नी आज अगदी असहाय्य व दीन झाली होती. अश्रुभरल्या डोळ्यांनी अरण्यात वाट तुडवत होती. कर्माची गती गहन, ती कोणाला चुकली आहे? धावून धावून इंदुमती अक्षरशः थकून गेली. त्यातच तिला प्रसूतिवेदना होऊ लागल्या. ती व्याकुळ होऊन जमिनीवर गडाबडा लोळू लागली. मदतीसाठी मोठ्या आशेने सभोवती पाहू लागली, पण तिला कोणीच मदतीला मिळाले नाही. तिच्या घशाला कोरड पडली होती. अंगात जराही शक्ती उरली नव्हती. ती तेथेच प्रसूत झाली. तिला एक तेजस्वी पुत्र झाला. त्या परिस्थितीतही तिच्या मुखावर समाधान तरळले, पण तहान सहन होईना. तिने बाळाला तेथेच ठेवले आणि कशीबशी रडत रखडत एका सरोवरापाशी गेली. पाण्यात प्रवेश करताच तिला थोडे बरे वाटले. पण तेही दुर्दैव आडवे आले. तिने ओंजळीत पाणी घेताच एका मगरीने तिच्यावर झडप घातली आणि पाण्यात ओढत नेऊन तिला खाऊन टाकले. एका राजपत्नीला असा भीषण मृत्यू आला. धर्मगुप्ताची कथा. इकडे सत्यरथ इंदुमतीचा तो पुत्र अरण्यात एकटाच आक्रंदत होता. काय नियती असते पहा. ज्याचे मोठे कोडकौतुक व्हायला हवे, त्याच्या जन्मानिमित्त नगरात जल्लोष व्हायला हवा, तो राजपुत्र अर्भकावस्थेतच अनाथ झाला होता. पालापाचोळ्यात पडून ट्याहा ट्याहा असे रुदन करीत होता. त्या आवाजाने एखादे हिंस्रश्वापद त्याच्यापाशी फिरकले नाही हेच मोठे भाग्य. असो, काही वेळाने उमा नावाची एक विधवा ब्राह्मणी स्त्री आपल्या एक वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन तेथून जाऊ लागली. तेवढ्यात तिला बाळाचे रडणे ऐकू आले. तिला मोठे आश्चर्य वाटले. ती आवाजाच्या रोखाने पुढे आली. ज्याची नाळही कापलेली नाही असा देखणा गोरागोमटा नवजात मुलगा एके ठिकाणी रडत असलेला पाहून तिचे काळीज गलबलले. ती विचार करू लागली, अरे देवा, या बाळाला येथे कोणी टाकले असेल? याचे जन्मदाते इतके निष्ठुर कसे झाले? आता याला कोण सांभाळील? चौकशी करावी तर आसपास कोणीही नाही. काय करावे? हा कोण, कोणाचा, याची जात कोणती, काही कळत नाही. असेच टाकून जायलाही जीव धाजवत नाही. वाघ, लांडगा याला खातील. याची अवस्था बघवतच नाही. ते काही नाही, आपण याला न्यायचे, त्याचे पालनपोषण करायचे. देव मोठा आहे, तोच सांभाळील. मी याला येथेच टाकून गेली तर देव आपल्याला कधीच क्षमा करणार नाही. तिने आपल्या मुलाकडे पाहिले, मग त्या तहान्या बाळाकडे पाहिले. मातृसुलभ वात्सल्याने तिचे हृदय भरून आले. डोळ्यात पाणी तरळले. तिने पटकन त्या बाळाला उचलले आणि त्याला प्रेमाने स्तनपान करू लागली. पुन्हा एकदा तिच्या मनात संभ्रम निर्माण झाला. काय करावे? या बाळाला न्यावे की नेऊ नये? याची आई वाट चुकली असेल तर? ती परतून आली तर बाळ नाही असे पाहून तिला किती दुःख होईल? काही केल्या तिचा निश्चय होईना. तेव्हा भगवान शंकर साधूचे रूप घेऊन तिच्यापाशी आले व म्हणाले, हे ब्राह्मणी, या बाळाला तू घेऊन जा. त्याचे नीट संगोपन कर. हा क्षत्रिय राजपुत्र मोठ्या भयाने तुला सापडला आहे. पण या गोष्टीचा कोठेही वाच्याता करू नकोस. तुझ्या मुलासारखाच याचाही प्रतिपाळ कर. गरिबाला अकस्मात गुप्तधन सापडावे तशीच ही घटना आहे. तुझी पूर्वपुण्याई मोठी, म्हणूनच हा मौल्यवान ठेवा तुला लाभला आहे. त्यानंतर भगवान शंकर क्षणार्धातच अंतर्धान पावले. उमेच्या मनातील शंकेचे पूर्ण समाधान झाले होते. दोन्ही मुलांना बरोबर घेऊन ती पुढील मार्गक्रमण करू लागली. सुचित्रव्रत हे तिच्या मुलाचे नाव. तिने राजपुत्राचे नाव धर्मगुप्त ठेवले. या दोन्ही मुलांना कडेवर व खांद्यावर घेऊन ती घरोघरी भिक्षा मागत असे. कोणी विचारणा केल्यास हे दोघे माझेच पुत्र आहेत असे सांगत.
अशा प्रकारे हिंडता हिंडता काही काळाने ती एकचक्र नावाच्या नगरात गेली. तेथे भिक्षा मागत फिरत असताना तिने एक शिवालय पाहिले. तेथे अनेक ब्राह्मण जमले होते. गाभाऱ्यात ऋषिश्रेष्ठ शांडिल्य शंकराची विधिवत पूजा करीत होते. उमा दोन्ही मुलांना घेऊन त्या मंदिरात प्रवेशली आणि एका जागी बसून शंकराची पूजा पाहू लागली. तेव्हा तिला व तिच्या मुलांना पाहून शांडिल्य म्हणाले, कर्मगती कशी गहन असते पहा. हा एक राजपुत्र, पण आज हीनदीन होऊन नशिबात लिहिलेले भोग भोगत आहे. या गरीब ब्राह्मणीच्या सहवासात हालअपेष्टा सोसत वाढत आहे. ते ऐकताच उमेने शांडिल्याचे पाय धरले व त्यांना विनंती करीत म्हणाली, महाराज, आपण त्रिकालज्ञानी आहात, समर्थ आहात, भूतभविष्य जाणता. माझ्यावर कृपा करा. या माझ्या धाकट्या मुलाबद्दल काही सांगा. तो कोण आहे? त्याचे मातापिता कोण आहेत? ते जिवंत आहेत की नाहीत? तेव्हा तिची जिज्ञासा जाणून शांडिल्य म्हणाले, हे ब्राह्मणी, हा मुलगा विदर्भ देशाचा राजा सत्यरथ याचा मुलगा. हा सत्यरथ पूर्वजन्मीही राजाच होता. प्रदोषकाली प्रेमपूर्वक शिवपूजन करीत असे. एकदा शत्रूने त्याच्यावर आक्रमण केले. त्याच्या नगराला चहूकडून वेढले तेव्हा तो शिवपूजेत मग्न होता. शत्रूचा गलबला ऐकून तो पूजा अर्धवट टाकून उठला. शस्त्रसज्ज होऊन रणांगणाकडे धावला. तेवढ्यात त्याचा प्रधान येताना दिसला. शत्रूचा पराभव करून त्याने त्यांना धरून आणले होते. राजाने त्याचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली. या विजयाच्या उन्मादात आपले शिवपूजन अर्धवट राहिले आहे याचेही त्याला भान राहिले नाही. त्याने तसेच भोजन केले. त्या दोषामुळे या जन्मात सत्यरथ अल्पायुषी होऊन शत्रूंकडून मारला गेला. म्हणून शिवपूजन अर्धवट सोडू नये. याच्या मातेने पूर्वजन्मी आपल्या सवतीचा वध केला होता. त्या सवतीने या जन्मी मगरीच्या रूपाने तिचा जीव घेतला. स्वतःच्या स्वार्थासाठी दुष्टबुद्धीने जे जे कर्म करावे ते ते सर्व कालांतराने दुःखरूपाने भोगावेच लागते. या धर्मगुप्ताबद्दल काय सांगावे? याने गेल्या जन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही. म्हणून या जन्मी राजपुत्र असूनही हा लहानपणीच अनाथ, पोरका झाला. अरण्यात एकाकी पडला. त्याला मातापित्यांचे सौख्य लाभले नाही. भगवान शंकर म्हणजे देवाधिदेव, अत्यंत कृपाळू. यांची मनःपूर्वक सेवाभक्ती करणाऱ्याला कसलीही कमतरता पडत नाही. म्हणून प्रदोषकाळी एकाग्रचित्ताने शिवपूजन करावे. शिवपूजन चालले असताना ते अर्धवट टाकून केव्हाही उठून जाऊ नये. प्रदोषकाळी भवानीला प्रतिष्ठित करून कैलासनाथ तिच्यापुढे नृत्य करतो. त्या वेळी सरस्वती वीणा वाजवते, इंद्र वेणू वाजवितो, ब्रह्मदेव ताल धरतो, लक्ष्मी सुस्वर गायन करते, तर विष्णू मृदुंग वाजवून शिवाच्या नृत्यगतीला साथ देतो. कुबेर हा शंकराचा प्राणप्रिय मित्र. तो हात जोडून समोर उभा राहतो. यक्ष, गंधर्व, किन्नर, सुर आणि असुर विनम्रतेने सन्मुख उभे असतात. प्रदोषकाळाचा महिमा असा अगम्य आणि अनाकलनीय आहे. तो वेदशास्त्रांनाही कळत नाही. शांडिल्याने बोलणे पूर्ण होताच उमेने विचारले, ऋषिवर्य, हा माझा मोठा मुलगा शुचिव्रत, त्याला या जन्मी दारिद्र्य का आहे? ते म्हणाले, मुली, या तुझ्या मुलाने पूर्वजन्मी लोकांकडून दुष्टपणे दान उकळलेले आहे. त्याने स्वतः कधीही दानधर्म केला नाही, शिवपूजन केले नाही, म्हणून या जन्मी दारिद्र्य भोगत आहे. दूषित परात्र सेवनाने वाणीमध्ये, दूषित दानाने हातांमध्ये व परस्त्रीचा अभिलाषा धरल्याने डोळ्यांमध्ये दोष निर्माण होतात. तेव्हा उमेने आपल्या मुलाला व राजपुत्राला शांडिल्याच्या चरणावरती घातले व म्हणाले, महाराज, यांच्यावर कृपा करा. ती विनंती मान्य करून ऋषींनी त्या दोघांना नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. पक्षप्रदोष, शनिप्रदोष यांचे महात्म्य समजावून सांगितले. ते म्हणाले, पक्षप्रदोष व्रत करणाऱ्या त्रयोदशीस निराहार राहावे, सत्कार्य करावे. सूर्यास्तानंतर तीन घटका झाल्यावर भक्तिभावाने प्रदोषपूजेला आरंभ करावा. त्याला केळीचे खांब, ऊस, पातका, रांगोळ्या व झालरी यांनी सुशोभित करावे. स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे. भाळी पांढरे गंध लावावे. सुगंधी पुष्पे धारण करावीत. मग शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिपूर्वक पूजा करावी. प्रथम आचमन व प्राणायामादी प्रारंभिक विधी करतो मातृकासह अन्यन्यास व बाह्यन्यास करावेत. डावीकडील विष्णूची आणि उजवीकडे अग्नीची पूजा करावी. वीरभद्र, गणपती, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल व सप्तवर्ण पूजा करावी. आधी शंकराचे ध्यान करावे. मग सर्व राजोपचार यथाक्रम अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. त्याचे स्वस्थान करावे. म्हणावे, हे गौरीनाथा, हे उमारमणा, तुझा जयजयकार असो. तू अत्यंत निर्मळ आहेस, सजोळ आहेस, कोटिचंद्राप्रमाणे शीतल आहेस, सत् चित् आनंद स्वरूप आहेस, सर्वार्थाने परिपूर्ण सनातन ब्रह्म आहेस. मी तुला नमस्कार करतो. तू माझ्यावर कृपादृष्टी ठेव. शांडिल्य ऋषींनी त्या दोघांना प्रदोषव्रत करायला सांगितले. ते व्रत मुलांकडून नीट करवून घेण्याची सूचना उमेला केली. ऋषींचे उपदेश व आशीर्वाद मिळाल्यानंतर उमा दोन्ही मुलांसह एकचक्रा नगरीत राहिली. शुचिव्रत व धर्मगुप्त यांनी तेथे 4 महिने प्रदोष केले. शांडिल्याने त्यांना काही गोष्टी आधीच स्पष्ट सांगितल्या होत्या. आपली शिवपूजा आपणच यथाविधी करावी. ती दुसऱ्याला करायला सांगू नये. शिवपूजेचा कधीही कंटाळा करू नये. शिवपूजेच्या तीर्थावर आणि प्रसादावर देवासुरांचा अधिकार असतो, म्हणून शिवपूजेचा तीर्थप्रसाद कोणालाही देऊ नये. तसे केल्याने 100 ब्राह्मणांच्या हत्येचे पातक लागते. शिवपूजेचे सामग्री व साहित्य त्यांनी कधीही चोरी करू नये. ते तर महापाप आहे. शंकर स्वतः म्हणाला, त्यागी आहे. त्यांच्या सेवेसाठी, पूजेसाठी स्वकष्टार्जित धन वेचावे. स्वतः परिश्रम घ्यावेत. ही गुरुवचने नीट ध्यानी धरून ती दोन्ही मुले अत्यंत आदराने शिवभक्ती करीत होते. पुढे काही दिवसांनी एक घटना घडली. उमापुत्र शुचिव्रत नदीकाठी खेळत होता. तेवढ्यात शेजारची दरड अकस्मात कोसळली. त्या मातीच्या ढिगाऱ्यात शुचिव्रताला द्रव्याने भरलेला एक घडा सापडला. त्याने तो घडा गुपचूप घरी आणला. ते धन पाहून उमेला खूपच आनंद झाला. तिने शंकराला नमस्कार केला व शुचिव्रताला म्हणाली, बाळा, हा सर्व शिवकृपा प्रसाद आहे. तुम्ही प्रदोष व्रत केल्यामुळे आपले दारिद्र्य दूर झाले आहे. आपले ऐश्वर्य असेच वाढत राहिले. आता याचा निम्मा भाग तू धर्मगुप्ताला दे. ते ऐकताच धर्मगुप्त म्हणाला, दादा, तू आईचे ऐकू नकोस. आपण एकच आहोत ना, मग ही वाटणी कशाला? तसे पाहता या भूमीतील सर्व धनसंपत्ती आम्हा राजांचीच असते. आता मी सांगतो तसे कर. हे सर्व द्रव्य तुझ्याकडेच ठेव. ते निःस्पृह बोलणे ऐकून उमेचे हृदय भरून आले. तिने त्याला प्रेमाने जवळ घेतले. आता पोटापाण्याची चिंता नव्हती. दिवस आनंदात जात होते. ते दोन्ही कुमार नित्यनेमाने शिवध्यान व शिवपूजा करत असत. अशी काही वर्षे लोटली. शुचिव्रताने व धर्मगुप्ताने तारुण्यात प्रवेश केला. एके दिवशी ते दोघे अरण्यातून हिंडत असताना त्यांना काही गंधर्वकन्या दिसल्या. त्या खूपच सुंदर होत्या. खेळण्यात रममाण झाल्या होत्या. त्यांचे लावण्य पाहून या दोघांना भानच हरपले. तेव्हा शुचिव्रत धर्मगुप्ताला म्हणाला, अरे, परस्त्रीकडे असे लपूनछपून पाहू नये. त्याची अभिलाषा धरू नये. स्त्री कपटी व दांभिक असतात. त्या दर्शनाने चित्त हरण करतात. स्पर्शाने आपली शक्ती हरण करतात. त्यांच्या सहवासाने काय अनर्थ होतात हे मी तुला सांगायला हवे काय? चल, येथून जाऊया. पण राजपुत्राचे त्यांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. शुचिव्रत, तू येथेच थांब. मी त्यांना भेटून येतो. असे म्हणून तो मदनासारखा देखणा राजपुत्र गंधर्व कन्येच्या जवळ गेला. त्यांच्यामध्ये जी मुख्य होती तिचे नाव अंशुमती. कौंद्रिन्य नावाच्या गंधर्वराजाची ती कन्या लावण्याची पुतळीच होती. ती उपवर झाली होती. तिच्या विवाहासंदर्भात तिच्या पित्याने माझी मुलगी कोणाला देऊ असे शंकराला विचारले. तेव्हा शंकर म्हणाला, गंधर्वराजा, पृथ्वीवर धर्मगुप्त नावाचा माझा परमभक्त आहे.
सत्यरथाच्या या पुत्राला तू आपली मुलगी दे. शंकराचे हे वचन अजून खरे होऊ पाहातच होते. म्हणूनच अंशुमती योगायोगाने धर्मगुप्ताच्या दृष्टीस पडली होती. असो, याला येताना पाहून अंशुमती स्वतःशीच विचार करू लागली. हा मदनासारखा दिसणारा राजपुत्र आहे तरी कोण? याची अंगकांती किती तेजस्वी आहे. चंद्राने क्षीरसागरात स्नान करून आपला कलंक धुवून टाकावा तशी याची धनुष्यबाण घेतलेली आजानुबाहू पटकन नजरेत भरली. असेच आहे. चाल किती धीरगंभीर व डौलदार आहे. वक्षःस्थळ विशाल आहे. खरंच असं 32 शुभ लक्षणांनी युक्त असलेले व्यक्तिमत्त्व फारच क्वचित पाहावयास मिळतात. याला पाहून माझ्या मनात या आनंदाच्या ऊर्मी कोठून उचंबळत आहेत? हृदयाची धडधड अशी अचानक कशी बरं वाढली? हा अत्यंत गुणी राजपुत्र माझ्याशी वार्तालाप करायला येत आहे. त्याच्याशी सुसंवाद करायचा तर एकांतातच हवा. त्यात या सख्यांची लुडबुड कशाला? मग तिने एक युक्ती केली. सुगंधी पुष्पे आणण्यासाठी आपल्या मैत्रिणींना दुसऱ्या वनात पाठविले. तिचीही चतुर होत्या. काय समजायचे ते समजल्या. ठीक आहे, आमचा व्यत्यय कशाला? असे म्हणून हसत खिदळत दूर निघून गेल्या. आता अंशुमती एकटीच होती. तिने राजपुत्राला धिटाईने जवळ बोलाविले. झाडाची पाने पसरवून त्याच्यासाठी आसन तयार केले. त्यावर कोवळ्या डहाळ्यांचे पसरून ते मऊ केले. राजपुत्र त्यावर बसला. अंशुमती त्याचे देखणे रुपडे डोळ्यांनी मनात साठवीत होती. त्याचे आरक्त ओठ, मुखावरचे मोहक हास्य, विशाल भालप्रदेश व अंतःकरणाचा ठाव घेणारे कमळासारखे डोळे या सर्व गोष्टींनी तिच्या मनाला विलक्षण भुरळ घातली होती. ती त्याच्याकडे लाजून पाहात होती. तोही तिच्यावर मुग्ध झाला होता. त्याच्या प्रेमकटाक्षांनी ती गंधर्वकन्या केव्हाच विद्ध झाली होती. तथापि स्वतःला सावरून ती म्हणाली, हे राजसा, तू तर शृंगारासारखे सरोवर आहेस. मला राजहंसिनीप्रमाणे त्यात विहार करायला आवडेल. तुझ्या चंद्रसमान दिव्य मुखाकडे पाहून माझा मनोरूपी चकोर अक्षरशः नृत्य करीत आहे. तुझ्या मुखकमलाकडे माझे नेत्ररूपी भ्रमर सारखेच झोपावत आहेत. तुझे बोलणे म्हणजे मेघांचे वर्षाव. त्यात भिजलेला माझा चित्तरूपी मोर आनंदाने मुग्ध होऊन थुईथुई नाचतो आहे. मी काय करू? स्वतःला कशी सावरू?
माझे प्रेम कसे व्यक्त करू? तुझ्या भेटीने झालेला आनंद कसा व्यक्त करू? मी तुला मनाने वरले आहे. बोलता बोलता तिने स्वतःच्या गळ्यातील मोत्यांची माळ काढून धर्मगुप्ताच्या गळ्यात घातली आणि आता मी कायावाचा मनाने तुझीच पत्नी झाली आहे असे म्हणून त्यांच्या चरणी मस्तक ठेवले. धर्मगुप्त म्हणाला, हे गंधर्वकन्या, तुझ्या मनाचे मोठेपण पाहून मी खरोखरच धन्य झालो आहे. तू मला वरलेस हेही ठीक आहे. पण मला आई नाही, वडील नाहीत. मी राष्ट्रभ्रष्ट पित्याचा मुलगा. एका गरीब ब्राह्मणीने मला वाढवलेले. तू लाडकोडात वाढलेली, सर्व प्रकारचे ऐश्वर्य भोगणारी. तुझे वडील मला जावई म्हणून स्वीकारतील का? म्हणून माझा विचार सोडून दे. अंशुमती म्हणाली, त्याची चिंता नको. मी माझ्या पित्याची संमती घेऊन 3 दिवसांनी येथे परत येईल. तेव्हा आपण विवाह करू. माझे वडील या प्रस्तावाला आनंदाने होकार देतील याची मला खात्री आहे. धर्मगुप्तालाही ते पटले. 3 दिवसांनी पुन्हा तेथेच भेटायचे असे ठरवून त्याने तिचा निरोप घेतला. अंशुमती आपल्या सख्यांसह गंधर्वलोकी गेली. पित्याची भेट घेऊन त्याला आपले मनोगत सांगितले. तेव्हा शिववचनाप्रमाणे सर्व योग्य जुळून येत आहे. ते पाहून कोद्रवीन गंधर्वाला आनंद झाला. त्याने तिला तात्काळ होकार दिला. पित्याची आज्ञा मिळाल्याने त्या गंधर्वकन्येचे अंतःकरण सुखावले. आपल्या सुखी वैवाहिक जीवनाची स्वप्ने ती रंगवू लागली. धर्मगुप्ताने आपल्या बंधूला शुचिव्रताला सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून त्यालाही खूप हर्ष झाला. त्या दोघांना श्रीगुरू शांडिल्याचे वचन आठवले. हा सर्व त्यांच्याच कृपेचा प्रसाद आहे हे त्यांच्या लक्षात आले. जे गुरुचरणी असतात, त्यांच्या उपदेशानुसार वागतात, त्यांची मनःपूर्वक सेवा उपासना करतात त्यांना सर्व प्रकारचे सौख्य व ऐश्वर्य प्राप्त होते. गुरुदेव त्यांचे सर्वत्र रक्षण करतात हेच खरे. घरी गेल्यावर त्यांनी वनातील सर्व वृत्तांत आपल्या आईला सांगितला. तेव्हा ती म्हणाली, शिवभजनाने मनुष्याचा खरोखरच उद्धार होतो. त्याचे इहपर कल्याण होते. तुम्ही भक्तिभावाने प्रदोष व्रत केले ते त्याचेच पुण्यफल आहे. 3 दिवसांनी ते दोघे बंधू पुन्हा त्या वनात गेले. तेथे गंधर्वराज कोद्रवीन लग्नाच्या सर्व तयारीनिशी सहपरिवार आला होता. आपल्या जावयाला पाहून त्याला खूपच आनंद झाला. त्याने त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. छत्र, सेना व पालखी पाठवून उमेला मोठ्या सन्मानाने तेथे बोलावून आणले. 4 दिवस चाललेल्या त्या विवाहसोहळ्यात सर्व विधी यथासांग पार पडले. गंधर्वराजाने उमेला स्वर्गातील दिव्य अमूल्य अशा नाना विविध भेटवस्तू दिल्या. जमात धर्मगुप्ताला 1,00,000 रथ, 1,00,000 घोडे, 10,000 हत्ती, 1,00,000 दासदासी, अक्षय धनकोश, दिव्य रत्नांची राशी, दिव्य धनुष्य व अक्षय भाते, अपरंपार सेना, महापराक्रमी असा गंधर्व सेनापती आणि प्रभुवैभव दिले. अंशुमती दिव्य रथात बसून पतीसह सासरी आली. गंधर्वराजा आपल्या लोकी परत गेला. पुढे काही दिवसांनी धर्मगुप्ताने चतुरंग सेनेसह विदर्भावर स्वारी करून राजधानीला वेढा घातला. नळदुर्गावरून तोफांचा भडीमार होऊ लागला. पण गंधर्वांचे बळ अफाट होते. शत्रूचे बेमोड करून त्यांनी राज्य परत जिंकून घेतले. दुर्धर्षणाने सत्यरथाचा वध केला होता. धर्मगुप्ताने त्याला जिवंत पकडून आपला अंकित केला. या विजयाने धर्मगुप्ताची सर्वत्र कीर्ती झाली. देशोदेशाचे राजे त्याला कारभार देऊ लागले. पुढे एका उत्तम मुहूर्तावर तो सिंहासनारूढ झाला. त्याने आपली पत्नी, माता व बंधू यांच्यासह पुष्कळ वर्षे उत्तम राज्यकारभार केला. शुचिव्रताला युवराजपद दिले. शांडिल्य गुरूंचा थोर सन्मान करून त्यांनी दक्षिणा म्हणून अपार धनदौलत, दिव्य रत्ने, आभूषणे व वस्त्रे दिली. शिवकृपेने त्याच्या राज्यात दुष्काळ, दुर्भिक्ष अशी कोणतीही परिस्थिती कधीच उद्भवली नाही. आधी, व्याधी, दुःख, शोक, कलह, विघ्ने व सर्व गोष्टी समूळ नाहीशा झाल्या. सर्वत्र सुख, शांती, समृद्धी नांदू लागली. त्याने लोकांच्या हिताच्या अनेक गोष्टी केल्या. त्यामुळे त्याचे प्रजाजन, ब्राह्मण व नातलग त्यांना नेहमीच आशीर्वाद देत असत. त्यांच्या कारकिर्दीत घरोघरी आनंदी आनंद होत. अशा प्रकारे त्याने सर्वांना सुखी केले. कालांतराने त्याने आपल्या पुत्राला सुदत्ताला राज्याभिषेक केला. राज्यव्यवहाराची सर्व सूत्रे त्याच्या हाती सोपवून तपश्चर्येसाठी वनात निघून गेले. तेथे शंकराचे अहोरात्र ध्यान करू लागला. त्याच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या कैलासनाथाने दिव्य विमान पाठवून त्याला, त्याच्या पत्नीला, मातेला व बंधूला शिवलोकी नेले. त्यांनी शंकराचे दर्शन घेऊन त्यांना साष्टांग वंदन केले. त्यांचे मनोभावे स्तवन केले. तेव्हा त्या पतितपावन शंभू महादेवाने त्या सर्वांवर कृपा केली. त्यांची अक्षयपदी स्थापना केली. सूत पुढे म्हणाले, श्रोतेजनहो, हे धर्मगुप्ताचे आख्यान जे श्रवण करतील, सद्भावाने पठण करतील, लिहितील, याचे रक्षण करतील आणि याला अनुमोदन देतील त्यांची सर्व पातके नष्ट होतील. त्यांना सर्वत्र विजय व यश मिळेल. त्यांचे कर्ज फिटेल. त्यांच्या घरात धनधान्याची वृद्धी होईल. संपत्ती येईल. स्वतः शंकर त्यांचे रक्षण करील. प्रदोष महिना अत्यंत अद्भुत आहे. या ग्रंथातील प्रदोषव्रताचे माहात्म्य ऐकून जे या व्रताचे यथाविधी आचरण करतील त्यांना दुःख, दारिद्र्य व अपमृत्यूचे भय राहणार नाही. शिवकृपेने त्यांचे कल्याण होईल, हे त्रिवार सत्य आहे. या शिवलीलामृत ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. ज्यांच्या घरी हा ग्रंथ आहे त्यांच्या पाठीराखा शंकर, तो उमाकांत त्यांच्या सदैव बरोबर राहील. अंती त्याला शिवपद प्राप्त होईल. श्रीधर कवी म्हणतो, हा ग्रंथ म्हणजे बहरलेला आम्रवृक्ष आहे. त्याला काव्यरूपी सुरस फळे आहेत. कुतर्क करणाऱ्या कावळ्यांना ती कशी आवडणार? हे ब्रह्मानंद, हे विरूपाक्ष, तुझा जयजयकार असो. तू सर्वसाक्षी आहेस. तू वाईट कर्मांपासून मुक्त करणारा आहेस. तू सर्व कर्मांचा अध्यक्ष अर्थात लोकांच्या कर्मांची व्यवस्था करणारा आहेस. तुझे अतर्क्य अस्तित्व व अतर्क्य माहात्म्य वेदशास्त्रांनाही कळत नाही. या श्रीधराला तूच वरदान the less. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या शिवलीलामृत ग्रंथाचा हा पाचवा अध्याय अतिशय गोड आहे. सज्जनांनी त्याचे नित्य श्रवणपठण करावे. अध्याय पाचवा समाप्त. ओम नमः शिवाय.